संगमनेर तालुक्यातल्या हिवरगाव पावसा टोलनाका येथे काम करणाऱ्या 22 कर्मचाऱ्यांना अचानक कामावरून कमी केल्यानंतर सुरू झालेल्या साखळी उपोषणाला अखेर यश आलं आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत कमी करण्यात आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच थकीत वेतन अदा करण्याचेही आश्वासन देण्यात आले. गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेले टोल कर्मचाऱ्यांचे हे साखळी उपोषण आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते नारळपाणी देऊन मागे घेण्यात आलं. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील हिवरगाव पावसा टोलनाक्यावर अनेक वर्षांपासून कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना नव्यानं आलेल्या JR roadways कंपनीचे मालक राजपाल यांनी अचानक कामावरून कमी केलं होतं. काही कर्मचाऱ्यांच्या पगारात कपातही करण्यात आली होती. या निर्णयाच्या निषेधार्थ संतप्त कर्मचाऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केलं होतं. यानंतर शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या बैठकीस राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे project manager PD Kadam, toll plaza कंपनीचे मॅनेजर अनुप शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, भाजप तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, शिवसेनेचे श्याम रहाणे, भाजपचे महेश मांडेकर तसेच टोल प्लाझा वेलफेअर असोसिएशनचे कार्याध्यक्ष विलास रहाणे उपस्थित होते. आमदार खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या चर्चेत कामावरून कमी करण्यात आलेल्या सर्व 22 कर्मचाऱ्यांना तात्काळ पुन्हा कामावर घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय सर्व टोल कर्मचाऱ्यांच्या पगारातील कपात रद्द करून पगार पूर्ववत करण्याचं आश्वासन देण्यात आलं. गेल्या 3 वर्षांपासून कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनातील तफावत लक्षात घेऊन प्रीती बिल्डर कंपनीचे मालक पुढील आठवड्यामध्ये आल्यानंतर वेतनवाढ आणि PF संदर्भात चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असंही सांगण्यात आलं. तसेच 14 कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन विधी कन्स्ट्रक्शन कंपनीच्या मालकाशी चर्चा करून पुढील आठवड्यात देण्याबाबत सूचना करण्यात येतील असंही बैठकीत स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान या आंदोलनात टोल प्लाझा कामगार युनियन कार्याध्यक्ष विलास रहाणे, मयूर दिवटे, तुषार खताळ, प्रवीण शिरतार, रावसाहेब पावसे, सखाराम पावसे, ओम शिरोळे, ओमकार मंडलिक, सचिन शिंदे, योगेश काळे, अजित रहाणे, विक्रम रहाणे, गोकुळ पावसे, संकेत गडकरी, किशोर जगताप, पंकज नेहे आणि सर्व टोल नाका कर्मचारी उपस्थित होते.
हिवरगाव पावसा येथील टोल नाक्यावरती गेल्या काही दिवसापासून टोल नाक्याचा चालक बदलल्यानंतर 22 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यात आलं होतं. तर ज्या दिवशी त्यांना कमी केलं त्या दिवशी सुद्धा मी इथं आलो होतो, उपोषण सुरुवात झाली होती. त्यावेळेसच आपण नॅशनल हायवेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून, गडकरी साहेबांच्या कार्यालयाशी चर्चा करून त्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारची कपात होणार नाही अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु त्यावेळेस राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर एक बैठक स्वतंत्र टोल नाक्यासंदर्भात आयोजित करण्यात आली होती. ती बैठक आज सकाळी संपन्न झाली आणि त्यामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी होते, टोल नाक्याचे त्यांचे प्रतिनिधी आले होते, तसेच यांच्या कामगारांच्या वतीने त्यांचा एक प्रतिनिधी आला होता. त्या बैठकीमध्ये 22 कर्मचारी जे आहेत त्यांचे रेग्युलर राहतील, जे पगारमध्ये जे रेग्युलर सुरू होते ते कमी करण्यात आले होते, ते कुठल्याही कर्मचाऱ्याचा पगार कमी केला जाणार नाही. आणि जे 14 कर्मचारी गेल्या 3-3.5 वर्षापासून काम करतायत त्यांचा पगार हा कमी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्या संदर्भातील ते जे प्रीती कन्स्ट्रक्शनचे जे मूळ मालक आहेत यांच्याबरोबर हे आता बाहेर असल्यामुळं हे पुढील आठवड्यामध्ये मला भेटणार आहेत, संगमनेरला येऊन भेटतील, तर त्यावेळेस त्यांच्याशी ते जे राहिलेले आहेत कर्मचारी त्यांच्या पगारासंदर्भात चर्चा होणार आहे. तसेच या टोल नाक्याचा अचानक बदलल्यानंतर ज्या पद्धतीने स्थानिक वाहनधारकांची अडवणूक चालू आहे, रोज इथं स्थानिक वाहनधारकांबरोबर वादविवाद चालू आहे, त्यामध्ये सुधारणा करण्याच्या सूचना यांना देण्यात आल्या आहेत. संगमनेर तालुक्यातील 20 किलोमीटरच्या परिसरातील असेल म्हणण्यापेक्षा संगमनेर तालुक्यातील रहिवासी जर जो आहे त्याचा RC book आणि गाडीचे आपलं आधार कार्ड असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचा टोल घेण्यात येऊ नये अशा सक्त सूचना आज त्यांना देण्यात आल्या आहेत. त्या उपरही जर त्यांच्या याच्यात सुधारणा झाली नाही तर पुढील याच्यामध्ये टोल नाक्यावरती आंदोलन करण्याची वेळ निश्चित प्रीती कन्स्ट्रक्शनवाले येऊन देणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळं आजच त्यांचे जे इथले मॅनेजर आहेत त्यांना सकाळी सूचना दिल्या आहेत, नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा दिल्या आहेत का स्थानिकांना आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही टोलमध्ये याची काळजी घेण्याबाबतच्या.
येस मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.